जय श्री वैष्णवी माता मा. इथे आपण वैष्णवी माताचे व्रत केले आहे. आता त्याची पूजा कशी करायची ह्याची थोडी माहिती सांगितली आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर आपण पूजेची सुरुवात करताना नेहमी हे रांगोळी काढूनच सुरुवात करायची असते. इथे मी स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू वाहून पुढे पाट मांडला आहे आणि आता त्या पाटावर लाल रुमाल म्हणजेच पूजेचंच आहे हे. आपण इथे ब्लाऊज पीस वापरला तरी चालतो, पण आपल्याला लालच कलरचा रुमाल किंवा असं कापड घ्यायचं आहे. आणि इथे लक्ष्मी माताचा स्वच्छ फोटो पुसून त्याला हळदी कुंकू लावून घेतले आहे. आणि इथे आता आपल्याला पाणी भरलेला तांब्या मांडायचा आहे. तर तांब्या हा पितळेचाच घ्यायचा आहे. तर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर हळदी कुंकू वाहून मी हा पाणी भरलेला तांब्या ठेवला आहे. आता ह्या तांब्याला कुंकूने स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढून झालं की त्याच्या साईडला अशा दोन दोन रेषा मारून घ्यायच्या आणि आता पाणी भरलेल्या तांब्यामध्ये एक फूल, रुपया, अक्षदा, हळदी कुंकू आणि सुपारी वाहून घ्यायची. हे वाहून झालं की आपण इकडे आता आरती लावायची तयारी थोडीशी करून घेऊया. इथे वाती करून ठेवल्या होत्या त्या समईमध्ये घालून आपण आता याला तेल घालून घेऊया. हे तेल घालून घेतले आहे. आता आपण ह्या समई लावून घेतल्या. आता हे पितळेचंच ताट आहे, ते आपण तांब्यावर मांडायचं आणि इकडे साईडला आपण गणेश पूजन करून घेऊया. तर ही अशी गणेश पूजा करून घ्यायची. गणेश पूजा झाली की आपण इकडे लक्ष्मी माताची मूर्ती घेऊन त्याला स्वच्छ पाण्याने धुवून आपण दही दुधाने त्याचा अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक हा 11 वेळा करून घ्यायचा. 11 वेळा अभिषेक करताना आपण मनामध्ये जय श्री वैष्णवी माता असा जप करून घ्यायचा. आता हे आपला 11 वेळा करून झाला आहे. तर आपला 11 वेळा अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून त्याची त्या पितळेच्या ताटामध्ये स्थापना करून घ्यायची. नंतर त्या मूर्तीला हळदी कुंकू लावून घ्यायचे. हळदी कुंकू लावून झालं की आपण या फोटोला लाल फुले लावून घ्यायची. या पूजेसाठी लाल फुलेच महत्त्वाचे आहेत. लाल फुलेच आपल्याला या पूजेसाठी लागतात. तर आता सर्व देवांना आपण फुले ठेवून थोडीशी तांब्याच्या साईडनी पण आपण राऊंडमध्ये व्हाईट कलरची फुले ठेवावी. हे मी पूजेसाठी नाहीत घेतलेली फुले, हे डेकोरेटिव्ह म्हणून थोडीशी घेतली होती. नाहीतर तुम्ही म्हणाल लाल फुलांची पूजा आणि हे व्हाईट कलरची फुले कशी काय. तर मी हे थोडेफार डेकोरेटिव्हसाठी आणले होते, म्हणजे असंच छान दिसावं म्हणून. हे समईभोवती पण मी अशी थोडीशी फुले ठेवून घेत आहे. आता आपली ही फुले मांडून झाली आहे. आता ही लाल कलरची फुले आपल्याला ह्या देवीच्या मूर्तीला वाहून घ्यायची आहेत. ही फुले वाहताना आपण जय श्री वैष्णो माता असा जप करायचा आहे. ही 108 लाल फुले आहेत. ही 108 वेळा वाहताना आपण मनातल्या मनात जय श्री वैष्णवी माता असा जप करायचा आहे. आता इथे ही अशी फुले मांडून घ्यायची. आपल्या मनातल्या मनात जय श्री वैष्णो माता असा जप चालू ठेवायचा आणि फुले वाहून झालं की नमस्कार करून घ्यायचा. आता दुसरीकडे आपण इकडे 2 पाने घ्यायची, खाऊची पाने, आणि त्याच्यावर एक फळ मांडून घ्यायचं. असे तीन तीन वेळा पाने मांडून त्यावर असे 3 फळे मांडून घ्यायची आणि त्या फळांची हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची. आता ही हळद कुंकू लावून पूजा करून झालं की नमस्कार करून आपण हा मुगाच्या डाळीचा शिरा केला आहे तो प्रसाद म्हणून ठेवायचा. आणि आपण जे पूजेचं प्रत आहे म्हणजेच पूजेची जी कथा आहे ती वाचून घ्यायची. आणि हे प्रत आहे पूजेचं, तर हे प्रत पूजून त्यावर लाल ब्लाऊज पीस, बांगड्या, तांदूळ, लाल फूल आणि फळ, फळ कोणतंही चालेल, असे आपण 5 सेट तयार करायचे आणि 5 सुवासिनींना बोलवून हे आपण त्यांना भेट म्हणून द्यायचे. तर हे असे मी 5 तयार केले आहे. नंतर आरती करून हे 5 सुवासिनींना हळदी कुंकू लावून हे त्यांना भेट म्हणून द्यायचे. तर हे शुक्रवार एका शुक्रवारी करतात आणि हे वैष्णो माताचं शुक्रवार आहे. हे व्रत करताना खूप कडक करावा लागतो आणि हे फळ खाऊनच फक्त उपवास केला जातो. शाबू खिचडी ह्याला काही चालत नाही. तर अशी ही वैष्णो माताची पूजेची मांडणी होती. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही पूजेची मांडणी कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.